सर, काय सांगणार, आपल्या शहरामध्ये बिबट्याचा वावर वाढल्यामुळं नागरिकाचं मध्ये दहशतीचे वातावरण आहे आणि प्रोझोन मॉलपासून चिकलठाण्याच्या कार्यशाळेपर्यंत आपलं बंदोबस्त लागलेला आहे. काय नेमकं सांगणार सर?
आता म्हणजे परवा 17 तारखेच्या पहाटेचे व्हिडिओ आहेत ते 3:45 वाजताचे प्रोझोन मॉलमधले. त्यानंतर आम्ही प्रोझोन मॉलचा पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर हा सगळ्या बाजूचा भाग जो आहे तो शोध घेतलेला आहे त्या परिसरातला. आमचे 2 दिवस झालं, काल दुपारी 11 वाजल्यापासून आमचे 70 ते 80 लोकांच्या 7-8 टीम अशा वेगवेगळ्या करून आम्ही त्या भागाचा शोध घेतला आहे, परंतु आत्तापर्यंत बिबट्या आम्हाला कुठं दिसला नाही. तर त्याच्यासाठी आपण पिंजरे पण लावलेले आहेत आणि ट्रॅप कॅमेरे पण लावलेले आहेत, ड्रोनच्या शूटिंग पण घेतलेले आहेत, परंतु आपल्याला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा बिबट्या फिजिकली दिसून आलेला नाही आमच्या टीमला पण आणि नागरिकांना पण. तसं नागरिकांना वनविभागामार्फत असं आवाहन करण्यात येत आहे की घाबरून जाऊ नका, अफवावर विश्वास ठेवू नका आणि सतर्क राहा. आमचा वनविभागाचा 1926 एक नंबर आहे, टोल फ्री क्रमांक, त्याच्यावर फोन करा जर काही आढळलं तर आम्ही क्विक त्या ठिकाणी पोहोचून कारवाई करू.
बरं, व्हॉट्सअप ग्रुपला, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे. नागरिकांना याच्या माध्यमातून काय आव्हान करणार?
नागरिकांनी व्हॉट्सअप ग्रुपला ते व्हिडिओ आणि फोटो शेअर न करता माझा वैयक्तिक नंबर मी दिलेला आहे पूर्ण शहरवासियांना, तर तो नंबर मी आता एकदा तुम्हाला सांगतो, 9579271552 या नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही ते व्हिडिओ आणि फोटो जे काही असतील तुम्हाला जे आले तर ते तुम्ही आम्हाला शेअर करा. कुठल्या ग्रुपवर शेअर करून भीतीचं वातावरण पसरू नका. आम्ही त्याची खात्री करू आणि ती आम्ही तुम्हाला सांगू त्या ठिकाणी जाऊ.
तर नागरिकांना काय आवाहन करणार आपल्या माध्यमातून?
नागरिकांनी घाबरून जाऊ नये, परंतु काळजी घेणं आवश्यक आहे, सतर्क राहणं आवश्यक आहे.